श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की khandoba चा षडरात्र उत्सव आणि चंपाषष्ठीचे विशेष महत्त्व. तर मार्गशीर्ष महिना शु सुरू झाल्यानंतर शुद्ध षष्टीच्या दिवशी चंपाषष्ठी साजरी केली जाते आणि मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला jejuri येथे khandoba अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्याचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्टी अर्थातच चंपाषष्ठी. या दिवशी जे मार्तंड भैरव आहेत किंवा khandoba आहे यांनी मनी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव केला होता आणि यांच्या जाचापासून, या राक्षसांचा जाचापासून लोकांची सुटका केली होती. त्यामुळे या दिवशी चंपाषष्ठी किंवा khandoba देवाची विशेष एक तळी भरण्याची देखील पद्धत आहे आणि त्यामुळे हा षड षडरात्रोत्सव साजरा केला जातात. म्हणजे नवरात्र उत्सव जसा नऊ दिवसांचा असतो तर षडरात्र उत्सव हा त्याप्रमाणे सहा दिवसांचा असतो. तर त्याप्रमाणे हे आपण जी चंपाषष्ठी असते किंवा हा उत्सव साजरा करतो. तर khandoba हे बहुतांश सर्व महाराष्ट्रीय जे आहे वासी आहे त्यांचं कुलदैवत आहे आणि त्यामुळे सर्वांनाच khandoba ची चंपाषष्ठी ही माहिती असते. या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी आपण बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, त्याच्यानंतर देवाला आवडणाऱ्या ज्या वस्तू असतात की ज्याच्यामध्ये आपण फक्त याच गोष्टी, त्याच्यानंतर कांद्याची पात असते विशेष, किंवा काही ठिकाणी बाजरीचे मुटके बनवले जातात. काही वेळास बा बाजरीचे मुटके आणि जे तुरीच्या डाळीचं वरण ते बनवलं जातं. तर अशा वेगवेगळ्या प्रांतानुसार वेगवेगळ्या गोष्टी करण्याची एक पद्धत असते. मात्र तळी भरण्याची एक विशेष पद्धत सर्वांमध्ये प्रचलित आहे. तर ती कशी भरायची आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर घरोघरी नवरात्रोत्सवाप्रमाणेच khandoba चा देखील एक कुळाचार केला जातो, जो ह्या सहा दिवस khandoba ची पूजा केली जाते आणि मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून स षष्ठीपर्यंत आपण ही देवाचं एक घट भरतो किंवा आपण ज्याप्रमाणे कलश स्थापना करतो तसं आपण एक कलश स्थापना करतो आणि चंपाषष्ठीच्या दिवशी त्याची उद्यापन किंवा पूजा केली जाते. घरोघरी आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजे सुघट, देवांचे टाक त्यांची पूजा केली जाते. नवरात्रीप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात. पण प्रचलित म्हणजे ही देव देवांचे जे मंदिर असतात त्याच्यामध्ये केली जातात आणि अगदीच आपल्या घरामध्ये प परंपरागत आलेली असेल तरच आपण हे घरी करतो किंवा आपण हे शक्यतो khandoba च्या मंदिरातच जाऊन करतो. जेजुरीप्रमाणेच khandoba च्या अन्य देवळातही khandoba चा हा उत्सव साजरा केला जातो.
तर हे व्रत काय आहे? तर या दिवशी घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलन केले जाते. यासह सहा दिवसांच्या काळात मार्तंड भैरवाचे मल्हारी महात्म्य याचा देखील पाठ केला जातो. नवरात्रीप्रमाणे याही उत्सवात उपवास करून एकाच वेळी जेवण केले जाते. याला एकभुक्त व्रत असे म्हणतात. khandoba हा भगवान शंकराचा अवतार आहे, त्यामुळे या काळात दररोज शिंग शिवलिंगाचे आपण दर्शन घ्यायचे, शिवलिंगाला पाणी अर्पण करायचे असते. आपल्या घरी अन्नदान करावे, याला वाघ्या मुरळीला भोजन देणे असेही म्हणतात. म्हणजे जे खंडोबासाठी वाघ्या मुरळी अर्पलेले असतात किंवा जे जागरण गोंधळ करणाऱ्या व्यक्ती असतात त्यांना भोजनाचे दान या काळामध्ये जरूर करावे. चंपाषष्ठीला वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य, म्हणजे ती विशेष करून बाजरीची भाकरी यांचा नैवेद्य दाखवला जातो. आणि हा नैवेद्य खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना देखील अर्पण करायचा असतो. आणि त्याच्यानंतर खंडोबाची तळी भरून आरती करायची असते. तर आपण आता पाहूयात की खंडोबाची तळी कशी भरायची असते. तर अगदी साध्या पद्धतीने आपण तळी भरण्याची जी पद्धत आहे ती पाहणार आहोत. तर आपण एका तामणामध्ये आपल्या घरातील देवा देवतांचे जे टाक आहे त्याच्यामध्ये खंडोबाचा टाक अवश्य असतो, तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये बेल भंडारा, बेलपत्र घ्यायचं आहे, भंडारा जो आपण jejuri वरून आणतो तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे अवश्य असावेत आणि पाच आपल्याला मुलं लागतील किंवा पाच पुरुष किंवा म्हणजे जे पुरुष असतील आपल्या घरामधले पाच, त्यांना घ्यायचं आहे. तामणाला हात लावायचा आहे, घोंगडी हंतरूनच आपण याच्यावर बसायचं आहे. जेव्हा आपण हे तामण खाली ठेवतो त्याच्या खाली एक जे आपण खायचं पान आहे, खाऊचं पान, ते ठेवायचं आहे. आणि आपण ह्या पाच व्यक्तींसाठी बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात अशी आपण नैवेद्य करायचा आहे. तो प्रथम आपण देवाला दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर तळी भरताना आपण जे तामण घेतले त्या तामणामध्ये एक विड्याचं पान ठेवायचं, त्याच्यावरती आपली खंडोबाचं जे टाक असेल तो ठेवायचा, त्याच्यावर भंडारा, बेल भंडारा वाहायचा आहे, खोबरं व्हायचं आहे. आणि पाचही जणांनी त्या तामणाला हात लावून वर खाली करत येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत खंडोबाच्या नावानं चांग भलं असं म्हणत तळी भरायची आहे. आपण अशी ही गोष्ट पाच वेळा करायची आहे. त्याच्यानंतर देवाच्या दिशेने भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून आपण हा विधी संपन्न करायचा आहे. आणि त्याच्यानंतर जे पाचही व्यक्ती असतील किंवा मुलं असतील त्यांच्या समोर विड्याचं पान ठेवून हे छोट्या छोट्या भाजी भाकरींचा नैवेद्य त्यांना द्यायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आपण कुत्र्यांना देखील जे खंडोबाचं वाहन आहे त्यांना खाऊ घालायचं आहे. अशा प्रकारे आपली तळी भरून झाल्यानंतर आपण जर घट स्थापन केला असेल तर तो हलवायचा आहे. अशा प्रकारे आपल्या जे खंडोबाचं मार्तंड मल्हारींचा श षटन षडनवरात्रोत्सव आपण संपन्न होतो आणि आपली चंपाषष्ठी साजरी होती. तर अशा प्रकारे आपण चंपाषष्ठी साजरी करतो. तर यावर्षी दोन हजार तेवीसला चंपाषष्ठीचा मुहूर्त काय आहे? तर सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ही चंपाषष्ठी सुरू होत आहे. ती अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. या दिवशी विशेष शुभ वेळ सकाळी सात वाजून सात मिनिट ते आठ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असेल आणि सकाळी नऊ वाजून बेचाळीस मिनिट ते अकरा वाजेपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. आणि शतभिषा नक्षत्र आणि वैधृती योग यांच्या संयोगाने ही चंपाषष्ठी अधिक शुभ बनली आहे. तर तुम्ही या योगावरती khandobaची तळी अवश्य भरा आणि khandoba म्हणजे शंकर, शिवशंकरांच्या जे आपली कृपा आपल्यावर विशेष प्राप्त होईल, आपल्या घरामध्ये संपन्नता येईल आणि आपली भरभराट होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.